कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने नवीन पनवेल येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य जयंती महोत्सव अत्यंत जल्लोषात साजरा करण्यात आला. भीमजयंती कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित होते. यावेळी नामदार आठवले यांनी आपल्या खास शैलीत शेरोशायरी व अभ्यासपूर्ण भाषणांनी उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगडचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्र अध्यक्ष प्रभाकर कांबळे, सुरेंद्र सोरटे, मिलिंद कांबळे यांनी अचूक वैभवपूर्ण व दिमाखदार नियोजन केले होते. यावेळी आंबेडकरी व धम्म चळवळीला गती देणाऱ्या भीमपर्व या प्रबोधनपर संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास भीम अनुयायी बहुजन बांधवांची मोठी उपस्थिती लाभली.
तर आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलेले आहात आणि बाबासाहेबांची जयंती साजरी करताना आपल्याला प्रचंड आनंद होतो. बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपलं जीवन कोरडं कोरडं आणि कोरडंच राहिलं असतं. आपल्या जीवनाला तसा अर्थ मिळाला नसता. बाबासाहेबांच्या मुळे आपल्या जन्माला अर्थ प्राप्त झाला. बाबासाहेबांच्या मुळे आपल्या जीवनाला ओलावा मिळाला, नाहीतर कोरडं कोरडं सगळं जीवन आपलं राहिलं. आणि त्यामुळं या ठिकाणी आपण सर्वजण आलेले आहात. अजून कोण आले? आणि आपण सर्वजण आमच्या आया बाया मोठ्या संख्येने आलेले आहेत, त्यांना गाणी ऐकायची आहेत. आमचे तरुण या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण सर्वजण जे आहात आपण या ठिकाणी उपस्थित आहात. त्यामुळे मी आपल्या सर्वांचा वेळ घेत नाही. आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांसाठी आभार व्यक्त करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.